Punesatara महामार्गावरील वेळू येथील डब्ल्यू ओ एम कंपनीसमोर अपघात घडला. साताऱ्याकडून पुण्याकडे जाणारा एक कंटेनर ससेवाडी उड्डाण पुलावर आला असता चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि यामुळे कंटेनर विरुद्ध लेनमध्ये म्हणजेच पुण्याहून साताऱ्याकडे जाणाऱ्या मार्गावर जाऊन आदळला. या अनियंत्रित कंटेनरनं साताऱ्या मार्गे जाणारा एक कंटेनर, एक पिकअप आणि तीन दुचाकींना अशा पाच वाहनांना जोरदार धडक दिली. हा अपघात आज तीस जुलैला सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास घडला. या अपघातात चार जण जखमी झाले आहेत. यापैकी एकाची प्रकृती गंभीर असल्याचं समजतंय. दरम्यान जखमींना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. विशेष बाब म्हणजे अपघात घडून सुमारे अर्धा तास उलटल्यानंतरही राजगड पोलीस आणि महामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले नव्हते. त्यामुळे पोलिसांच्या या दिरंगाईबाबत नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. या अपघातामुळे पुणे सातारा महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. काही वेळ वाहतूक ठप्प देखील झाली होती. मात्र नंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. प्रतिनिधी महेंद्र शिंदे, Pune prime news, Khed Shivapur.